हे Dinkache ladoo तसे तर महिनाभर टिकतात, पण चवीला इतके छान लागतात की लगेचच संपतात. वयस्कर मंडळी, लहान मुलं अगदी सहज खाऊ शकतात, इतके मऊ होतात. डिंकाच्या लाडूसाठी साहित्याचं योग्य प्रमाण बघूया. तर इथे मी घेतलंय दोन वाटी किसलेलं सुकं खोबरं, अर्धी वाटी डिंक, साधारण पन्नास ग्राम डिंक आहे. त्यानंतर खारीक घेतलेत, तर खारीक सुकवून फोडून त्यातील बिया काढून वाटी अशी जरा दाबून भरलेली आहे, म्हणजे बी काढून तुकडे केलेली एक वाटी खारीक. त्यानंतर अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू आणि दोन चमचे भोपळ्याच्या बिया आहेत, ज्याला आपण पंपकिन सीड्स म्हणतो. तर काजू, बदाम आणि भोपळ्याच्या बिया हे तिन्ही मिळून बरोबर एक वाटी आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही आणखी दुसरे ड्रायफ्रूट्स यात घालू शकता. त्यानंतर एक छोटा चमचा सुंठ पावडर आणि दोन चमचे खसखस घेतली. गोडीसाठी ह्यात एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलाय, पण त्यातील किती गूळ लाडूंसाठी लागलाय ते मी बनवताना सांगतेच. त्याच वाटीने बरोबर एक वाटी घरात बनवलेलं साजूक तूप घेतलंय. वजनाने हे तूप शंभर ग्रॅम आहे. आता सुरुवातीला कढई थोडीशीच गरम असते तेव्हा सगळ्यात आधी खसखस भाजून घेऊया. थंडी आहे त्यामुळे खसखसचं प्रमाण एका चमचा वाढवलं तरी चालेल. खसखस करपवायची नाही. थोडीशी तापली की लगेचच गॅस बंद करायचा आणि कढईतून काढून घ्यायचे. चुकून कुठे खसखस राहिली असेल तर कढई एकदा कापडाने पुसून घेतली की बरं पडतं. आता किसलेलं सुकं खोबरं भाजून घेते. गॅस लो टू मीडियम असावा. सुकं खोबरं घेताना जरा जाडसर खोबऱ्याच्या वाट्या असतात ना, त्या घ्यायच्या, म्हणजे लाडू चवीला छान होतात. तर साधारण तीन चार मिनिटात खोबरं भाजून झालंय. आता गॅस बंद करते, पण कढई गरमच आहे, तर गॅस बंद करून अजून एक मिनिटभर हे खोबरं असं परतून घेते, म्हणजे छान कुरकुरीत होईल. त्यानंतर खोबरं कढईतून काढून ताटात पसरवून ठेवलं की लवकर थंड होतं. खोबरं काढल्यानंतर सुद्धा कढई स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची, म्हणजे पुढच्या गोष्टी करपणार नाहीत. डिंकाच्या लाडूत वापरलेलं जे साहित्य आपण कोरडं भाजणार आहोत ते शक्यतो आधी भाजून घेतलं की काम सोपं होतं. आता गॅस परत चालू करून घेतलेल्या तुपापैकी एक चमचा तूप घालून त्यात खारीक भाजून घेऊया. थोड्याशा तुपावर खारीक परतल्याने खारीक व्यवस्थित वाटली जाते. काय करायचं, खारीकला थोडंसं ऊन देऊन पकडणे बारीक करायचं, म्हणजे त्याचे तुकडे छान होतात. अजून बारीक तुकडे केले तरी चालेल. वजनाने हे खारीक त्यातील बियांसकट दोनशे ग्रॅम खारीक आहेत. लक्षात घ्या, वाटीत मोजताना तुम्ही जर खारीक पावडर मोजली तर त्याचं प्रमाण वेगळं होईल. सगळं साहित्य मोजताना एकच वाटी घ्या. साधारण तीन चार मिनिटात खारीक भाजली जाते. दुसऱ्या भांड्यात काढून हे थंड करायला ठेवूया.
डिंक तळण्यासाठी चार पाच चमचे तूप घेतले. तूप गरम झालं की थोडासा डिंक घालून बघायचा. डिंक असा फुलला पाहिजे. आता ह्या गरम तुपात थोडं थोडं डिंक घालून तळून घेऊया. डिंक व्यवस्थित तळला गेला पाहिजे. जर कच्चा राहिला तर खाताना कचकच लागेल. डिंक तसा पटकन तळून होतो. बाहेर काढून जाळीवर ठेवायचा, म्हणजे त्यातील जास्तीचं तूप निथळून जाईल. एकदम सगळा डिंक तळायचा नाही, थोडं थोडं घालून असा छान फुलवून घ्यायचा. डिंक तळताना तूप कमी वाटत असेल तर आणखी एक दोन चमचे तूप घालू शकता. डिंक कच्चा थोडा दिसतो, पण तळल्यानंतर जवळपास दीड वाटी भरलाय. डिंक तळून झाल्यावर आता पुन्हा दोन चमचे तूप घातलंय. ह्यात बदाम आणि काजू भाजून घेऊया. थोडंसं परतलं की ह्यातच भोपळ्याच्या बिया घालूया. काजू आणि बदाम प्रत्येकी पन्नास ग्राम घेतलंय आणि भोपळ्याच्या बिया वीस ग्रॅम आहेत. डिंकाच्या लाडूसाठी लागणाऱ्या साहित्याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच, तुम्ही चेक करून बघा, म्हणजे लाडू परफेक्ट होतील. दोन तीन मिनिटातच हे भाजून होतात. करपवायचे नाहीत, असे हलकेसे डाग आले की काढून घ्यायचे. सगळं साहित्य व्यवस्थित भाजलं की लाडू खाताना मस्त खमंग लागतो. हे पण काढून थंड करायला ठेवते. खोबरं पूर्णपणे थंड होऊन मस्त कुरकुरीत झालंय. खारीक आणि ड्रायफ्रूट्स हलकंसं कोमट आहे. हे आता मिक्सरला फिरवून घेऊया. खारीक खूप जास्त थंड होऊ द्यायची नाही, हलकीशी कोमट असतानाच मिक्सरला फिरवायची. कोणाकोणाला dinkache तुकडे पण आवडतात, त्यांनी मग डिंक मिक्सरला न लावता हाताने किंवा वाटीने चुरून घेतला तरी चालेल. सुरुवातीला खारीक वाटून घ्यायची. खारीक वाटताना भांडं खूप जास्त न भरता अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी भरलं की अडकत नाही आणि मिक्सरचं भांडंही खराब होत नाही. तर मिक्सरचा स्पीड कमी जास्त करत फक्त पाच ते सहा सेकंद फिरवलंय. असे जरा बारीक तुकडे झाले की मग ह्यात खोबरं घालून करायचं. खोबरं तर छान कुरकुरीत झालंय बघा. खारीक खोबरं मिक्सरला वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता खोबऱ्याबरोबर वाटल्याने खारीक पावडर बनवायला अजिबात त्रास होत नाही. मी थोडंसं दाणेदार ठेवलंय, अजूनही बारीक होऊ शकतं, पण जरा जाडसर ठेवलं की खाताना मजा येते. जेव्हा आपण लाडूत खारीक खोबरं दोन्ही वापरतो तेव्हा नुसती खारीक न वाटता असं खोबरं घालून वाटलं की पटकन वाटून होते. मिक्सरचं भांडंही खराब होत नाही. नक्की करून बघा. लक्षात ठेवायचं की मिक्सरचं भांडं खूप जास्त भरायचं नाही आणि मिक्सरचा स्पीड एकदाच खूप जास्त न वाढवता कमी जास्त करून वाटून घ्यायचं. जास्त वेळ मिक्सर चालू ठेवला तर ते ओलसर होईल. आणि अजून एक महत्त्वाचं की खारीक जेव्हा तुपावर परततो तेव्हा खूप जास्त तूप न वापरता थोडंसंच घालायचं, कारण जास्त तुपकट झालं तरी पण ते ओलसर होतं. आता डिंक बारीक करून घेते.
तर डिंक तळायला थोडं जास्त तूप लागतंच, त्यामुळे ते असं थोडंसं ओलसर होतं, पण चालेल कारण डिंक पटकन वाटला जातो. त्यानंतर आता हे तळलेले ड्रायफ्रूट्स आणि खसखस वाटून घेते. हे सुद्धा जरा जाडसर ठेवलंय. ह्यातील प्रत्येक साहित्य आपल्या आवडीप्रमाणे जाड किंवा बारीक वाटायचं. आता यात घालूया एक छोटा चमचा सुंठ पावडर आणि हाताने एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आवडत असेल तर यात तुम्ही वेलची पावडर, जायफळ पावडर पण घालू शकता. चार पाच मिनिटं वेळ देऊन हे व्यवस्थित मिक्स झालं की काय करायचं, थोडंसं खाऊन बघायचं, कारण खारीक घातली आहे, काजू बदाम आहेत, त्यांनाही गोडसर चव असते. प्रत्येक खारीक कमी जास्त गोड असते, त्यामुळे एकदा चाखून बघितलं की गुळाचा अंदाज बरोबर येतो. हे खाऊन बघितल्यावर बऱ्यापैकी गोड आहे, म्हणजे घेतलेलं एक वाटी गूळ जास्त होऊ शकतं. किती गूळ घेतलाय ते पुढे दाखवतेच. कढईत काजू बदाम तळलेले थोडंसं तूप आहे, आणखी दोन चमचे तूप घालूया, म्हणजे एक वाटी तूप सगळं वापरलंय. तर गूळ बारीक चिरून एक वाटी घेतलेला, त्यातील पाऊण वाटी गूळ मी आत्ता घेतलाय आणि त्यात फक्त एक छोटा चमचा पाणी घालूया, म्हणजे लाडू छान मऊसूत राहतात. लो टू मीडियम गॅसवर हे वितळून घेऊया. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाहीये. दोन तीन मिनिटात गूळ असा पूर्ण विरघळला की गॅस एकदम कमी करायचा आणि फक्त एक मिनिटच शिजवायचं. त्यानंतर लगेच गॅस बंद. जर गुळाचा पाक झाला तर लाडू कडक होतील, त्यामुळे लक्षात घ्या की गूळ वितळल्यानंतर फक्त एकच मिनिट शिजवायचं. आता हे गरम गरम असतानाच ह्यात घालून घेऊया. सगळं एकदम न घालता थोडंसं बाजूला ठेवलंय. एकदा मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर उरलेला गूळ घालून घेते, कारण कधी कधी खूप जास्त ओलसर झालं तर मग लाडू खूप जास्त नरम होतील. खूप गरम आहे तोपर्यंत चमच्याने मिक्स केलंय. दोन तीन मिनिटात मग हाताने असं चोळून चोळून मिक्स केलं की सगळ्या लाडूंना एकसारखी गोडी येते. घेतलेल्या गुळाच्या प्रमाणात लाडू व्यवस्थित गोड झालेले आहेत, तरीसुद्धा कोणाला कमी अधिक गोड आवडत असेल तर गुळाचं प्रमाण त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडंसं गरम असतानाच ह्याचे लाडू वळून घेऊया. लाडू आपल्याला किती मोठा छोटा आवडतो त्यानुसार मिश्रण घ्यायचं. लाडू अगदी सहज वळला जातो, फक्त हे खूप थंड होऊ द्यायचं नाही. साहित्याचं योग्य प्रमाण घेतलं, सगळं साहित्य व्यवस्थित खमंग भाजून घेतलं आणि गूळ प्रमाणात शिजवून घेतला की Dinkache ladoo बनवणे काहीच कठीण नाही. लाडू बघून असं वाटतं ह्यात खूप जास्त तूप घातलंय, पण तुम्ही बघितलंच आहे की मी यात फक्त शंभर ग्राम घरातील साजूक तूप वापरलं आहे. घेतलेल्या साहित्यापासून मीडियम साईजचे सतरा ते अठरा लाडू होतात आणि वजनाने जवळपास सहाशे ग्रॅम साजूक तुपातील Dinkache ladoo तयार झालेत. शेवटच्या मिश्रणाचे लाडू तुम्हाला दाखवते. तर हे बघा, शेवटचा लाडूसुद्धा न तुटता सहज होतो, म्हणजे आपलं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तसे तर हे लाडू शेवटपर्यंत वळले जातातच, पण तरीही शेवटी वाटलं की तुटतायत तर आवश्यकतेप्रमाणे एक दोन चमचे तूप गरम करून घालू शकता. तर मी सांगितल्याप्रमाणे असेच्या असे हे एकदम टेस्टी व पौष्टिक Dinkache ladoo थंडी आहे तोपर्यंत नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडतील. रोज सकाळी एक लाडू खाल्ला तरी त्याचा खूप फायदा होतो. नक्की बनवून खा. कसे झाले हे कळवायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका हिवाळा स्पेशल रेसिपीसोबत.